Jai Bhim. भारतातली किंवा इतर कुठलीही जगभरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं पाईक असलेली व्यक्ती एकमेकांना भेटल्यावर अभिवादन करताना हा शब्द उच्चारतेच. आंबेडकरी विचारसरणी असलेल्या जनतेसाठी हे दोन शब्द म्हणजे जीवन मंत्रच आहेत. पण फक्त अभिवादनासाठी वापरायला सुरुवात केलेला हा शब्द क्रांतीचं प्रतीक कसा बनला? jai bhim हा नारा सर्वप्रथम कोणी दिला? महाराष्ट्रात तयार झालेला हा शब्द जगभर कसा गाजला? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर jai bhim हा शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या विचारांप्रती सन्मानाचं प्रतीक म्हणून ओळखला जातो. हा नारा सर्वप्रथम दिला होता महाराष्ट्रातल्या नागपूर इथे राहणाऱ्या आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते babu hardas ln म्हणजेच हरदास लक्ष्मण नगराळे यांनी. त्यांचा जन्म नागपूरजवळच्या कामठी शहरात 6 जानेवारी 1904 रोजी झाला. त्यांच्या घरची परिस्थिती गरिबीचीच असं असतानाही त्यांनी आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. दरम्यान बालवयातच त्यांनी समाजात असलेली विषमता अगदी जवळून पाहिली होती. याबद्दल संघर्ष केला पाहिजे ही भावना त्यांच्या मनात घर करून होती. अशातच त्यांनी अवघ्या 17व्या वर्षी महाराष्ट्र नावाचं साप्ताहिक सुरू करून सामाजिक चळवळीत उडी घेतली. कामठी येथे रात्रशाळा सुरू केली. गावात सामूहिक सहभोजन घडवून आणलं. मंडल महात्म्य हा ग्रंथ लिहिला. याच काळात बाबासाहेबांची कीर्ती हळूहळू भारतभर पसरली होती. तेव्हा नागपुरात बाबू हरदास यांच्यासारखे अनेक कार्यकर्ते आपापल्या परीने अस्पृश्यतेविरुद्ध, विषमतेविरुद्ध आवाज उठवत सामाजिक कार्य सुद्धा करतच होते. दरम्यान या सगळ्यांना एकत्र करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. या सगळ्यात बाबू हरदास यांनी आंबेडकरांचे विचार आपल्या महाराष्ट्र या साप्ताहिकातून प्रसारित करायला सुरुवात केली. त्यांची लेखणी जहाल होती. अल्पावधीतच हे साप्ताहिक तत्कालीन अस्पृश्य वर्गात कमालीचं लोकप्रिय झालं. पुढे बाबू हरदास आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली अखिल भारतीय अस्पृश्य परिषद भरवली. ही परिषद यशस्वी ठरली. बाबासाहेबांचं नेतृत्व हे सर्वसामान्य नसून सर्वमान्य आहे हे नागपूरमधल्या या परिषदेने संपूर्ण जगाला दाखवून दिलं. त्यानंतर 1932 साली दुसरी गोलमेज परिषद भरत होती. तेव्हा भारतातील अस्पृश्यांचा पुढारी कोण असा प्रश्न ब्रिटिश पंतप्रधान रेमसे मॅकडॉनल्ड यांनी उपस्थित केला. तेव्हा महात्मा गांधी या परिषदेला जाणार होते. तेच दलितांसकट संपूर्ण देशाचा नेता आहेत असा दावा केला गेला होता. मात्र बाबू हरदास आणि चळवळीतल्या नेत्यांनी दलितांचे प्रश्न मांडण्यासाठी दलितांच्याच रक्ताचा नेता पाहिजे आणि तो म्हणजे डॉक्टर आंबेडकर अशी भूमिका घेतली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गोलमेज परिषदेचं निमंत्रण आलं. बाबू हरदास यांचं कार्य निरंतर सुरूच होतं. अल्पसंख्याक जमात करार, पुणे करार या सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. याच काळात कामठीतील बीडी कामगारांना त्यांचे न्याय, हक्क हे सगळं मिळवून देण्यासाठी त्यांनी कामगार संघटना उभारली. या संघटनेने 1932 साली एक मोठा सत्याग्रह केला. त्यानंतर ही बीडी मजदूर संघटना रजिस्टर करण्यात आली. त्यानंतर साधारण 1935 सालची गोष्ट. त्यावेळी बाबू हरदास यांच्या एक गोष्ट लक्षात आली की मुस्लिम कार्यकर्ते एकमेकांना अस्सलाम वालेकुम असं अभिवादन करायचे. मुस्लिमांप्रमाणे आपण सुद्धा एकमेकांना अभिवादन केलं पाहिजे हा विचार बाबू हरदास यांच्या मनात आला.
मग त्यांनी ठरवलं की आपण jai bhim बोलून एकमेकांना अभिवादन करू. आपल्या संघटनेतील कामगारांना त्यांनी ही कल्पना सांगितली, मी jai bhim बोलेन, तुम्ही बलभीम म्हणा. तेव्हापासून हे अभिवादन सुरू झालं. मात्र काही काळानंतर बलभीम हा शब्द गाळला गेला, त्यामुळे फक्त jai bhim प्रचलित राहिलं आणि तेव्हापासून आजपर्यंत jai bhim हे अभिवादन सुरूच आहे. त्यानंतर बाबू हरदास यांनी आमदार म्हणून सुद्धा काम पाहिलं. या काळात त्यांनी अस्पृश्यांच्या विकासासाठी बराच प्रयत्न केला, पण दुर्दैवाने बाबू हरदास यांचे 1940 साली वयाच्या अवघ्या 35व्या वर्षी निधन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दलित चळवळीतला एक धडाडीचा कार्यकर्ता काळाआड गेला. बाबू हरदास यांना अल्पायुष्य लाभलं खरं, पण त्यांनी महाराष्ट्रात दिलेली jai bhim ही घोषणा आज जगभरात प्रत्येक दलित बांधवांच्या मनात अजरामर राहिली आहे, एवढं मात्र नक्की. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.